बोलायचं म्हणजे अ, सगळी तयारी करून आलो होतो आणि जसं सरांच्या पायाला हात लावला, सगळं काही आता विसरलं आहे, तरी पण एक दोन ओळी सांगतो. अ, आपल्या आयुष्यामध्ये शिक्षकांचं किती महत्त्व असतं, तर त्याच्याबद्दल केशवसुतांनी दोन ओळी लिहून ठेवलेल्या आहेत. आम्हाला वगळा गतप्रभजनी होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोलावरी हे जिने. तर मग रात्रीच्या अंधारामध्ये आकाशामध्ये जसे चंद्र तारे असतात आणि ते आकाशाचे ते सौंदर्य वाढवतात, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये हे जे गुरुजन येतात आणि ते अशा प्रकारे आपलं आयुष्य सौंदर्याने भरून टाकतात. तर या सगळ्या आकाशात चंद्र ताऱ्यां ताऱ्यांमध्ये मला सरांचं स्थान हे ध्रुव ताऱ्यां सारखं वाटतं, जो आपल्याला नेहमी उत्तर दिशा दाखवत असतो. आणि सरांनी अ, इतरांना सगळ्यांना दिशा दाखवलेच, पण मला अ, सर्वात जास्त सरांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. मी त्यांना माझ्या नजरेतून प्रत्येक वेळेस आठवत असतो की सर कशा प्रकारे बोलायचे विद्यार्थ्यांशी, कसे उभे राहायचे, शाळेमध्ये येताना कसे असायचे, शाळेच्या बाहेर कसे असायचे, हे सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून शिकता आल्या. त्या त्याबद्दल सर आपले खूप खूप आभार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरांचं किंवा आयुष्य एखाद्या नाविकासारखं आहे की नावेला माहीत नसतं, होडीला माहीत नसतं की आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे, पण नाविक जो असतो त्याच्याबरोबर डोक्यात असतं की याला फक्त दिशा दाखवायचं आहे, बाकी ती होडी त्या पाण्यासोबत पुढे पुढे जात जाते. त्या प्रकारे सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. अ, सर तुमचे खूप खूप आभार आणि दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.